नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा शेळ्यांना खायला किती टाकले. आज जरा सकाळपासून थोडं कोरडाई आहे. पाऊस झिमझिमच होता ह्या 7-8 दिवसात, पण पाऊस सुरूच होता. आणि आपण काय करत होतो की असं शेळ्यांना खाता यावं म्हणून ह्याच्यातलं बुसकट काढून इथं टाकत होतो तिथं खाली, आणि थोडंफार इकडून टाकायचं. पण त्याचे पाणी इतकं धरून बसलं होतं की शेळ्यांना उभारता सुद्धा येईना गेलं. त्याच्यामुळं काल आपण असं हे ओढून इकडं काढलं. ह्याच्यात झालेले किडेही, आपलं जे उकंड आहे ती बाहेर आहे आणि कोंबड्यांना खाण्यासाठी असं आपण एका बाजूला काढले. तर कोंबड्या बघा कशा चरायला लागल्या. पावसामुळे ह्याच्यात झालेले किडे आणि काही किटाणू असतील आपल्याला जे दिसत नाहीत डोळ्यानं पण असतात, तर ती खातेत कोंबडे. आणि आपण असंही एका साईडला ओढून घेतले काल दुपारी. इथं नुसती चिकचिक झाली होती, सगळं पाणी ओढून घेतलं होतं बुसकटानं. तर हे बघा किती बुसकट आहे इथून जी आहे असं ते असं इकडं असं काढलेले. आपण थोडं कोरडं झाल्यानंतर उकंडीत भरणार आहोत. आपण काय केलं होतं की लेंड्या ह्याच्यावरच व्हायच्या कोंबड्या शेळ्यांच्या, आणि ही पण त्यांचं मूत्र पण त्याच्यावरच पडायचं आणि ती वसून घेईल म्हणून आपण तसं विचार केला होता. आणि ती इथंच ठेवलं होतं असं बुसकट भरपूर झालं होतं आणि त्याच्यावर पाणी पडून पाऊस पडून त्यांच्या लेंड्यामुळंही त्याच्यात गांडुळं तयार झाले तर, आणि ती गांडुळं ही कोंबड्या खायला लागल्या आता. आणि आपण काल हे ओढून घेतले. बघा ही कशा कोंबड्या खायला. आणि काल आपण छोटे कोंबडे जी आणलेले होते त्याच्यात ती ह्याच्यातच मिक्स केलेत, पण ती काय बाहेरही नाही गेलेत, तिथल्या तिथंच फिरायला लागलेत. तर सोयाबीन बघा इथूनच दाखवते तुम्हाला. म्हणजे वापशाचे रान असल्यामुळं इतकी झड असूनसुद्धा, सतत पाऊस असूनसुद्धा चांगले राहायला लागलेत आमचे सोयाबीन. इथून थोड्याच अंतरावर दुसऱ्याच्या जमिनी येतात, तर ते नुसते पिवळे पडलेत आणि त्यांची वाढ खुंटल्यासारखी झाली, पिवळे जर पडलेत नुसते. तर वापशाच्या रानामुळे आमच्यातले सोयाबीन चांगले येते. आणि बघा म्हशीच्या खाली आपल्याकडे भरपूर जागा आहे, भरपूर केलेली मोठी जाळी इकडं आहे, पुन्हा शेडच्या पलीकडं पण आहे, पण तरी पण आपल्याला जनावर बांधायला जागा कमी पडायली आहे. बघा अशी अवस्था आहे ह्याच्यात. आता जनावर खाली बसायचे, म्हैस बसती ह्याच्यात, पण गाई ह्याच्यात बसत नाहीत, उभ्याला उभ्याच राहतात आणि खाली बसतच नाहीत अजिबात.
तर खाली चरायला गाई नेल्या होत्या आणि आणल्यात आता आणि बाहेर बांधायला लागलेत. थोडं वारं सुटल्यामुळं आता कोरडं झालं आहे सगळं जवळपास, पण काही असं ठिकाणी असं चिकचिक आहेच बघा. आज वारं तर सुटलंय पण ऊन नाही, ढगाळ वातावरण आहे. पण आज रात्री नाही जर पाऊस पडला तर हे आपण उचलून उकंडीत भरणार आहोत तिकडच्या. आणि असं नियोजन आहे आपलं. तर बघा ही तिथं कट करायला सुरू आहे आपली सुबाबळ शिवरी. अशी भरपूर कट केली का तर म्हणजे फुलं यायला लागले सुबाबळीला आणि आपल्याला गरज नाही एवढ्या खाद्याची, तर आपण शेजारीला ते खाद्य द्यायला लागलो. त्यांच्याकडे पण शेळ्या आहेत, चिकचिकीत फिरविता येईना गेल्यात त्यांना आणि ती मग घेऊन जायला लागली. तर असं आहे बघ, आता बांधण्याचे असं टेन्शन आहे. तर ही कुठं गाई बांधाव्या असं झाले. तर असं आहे बघा. तर तुमच्याकडं कसं वातावरण आहे, आज पाऊस पडला का तुमच्याकडं, कमेंट करून सांगा. कुठून पण बघत असाल तिथून तुमचा जिल्हा तालुका सांगा, म्हणजे लक्षात येईन की आता कुठं कुठं पाऊस सुरू आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.